सोशल मीडियावरती दिवाळीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. यामध्ये एका आईचा मुंबईच्या लोकल ट्रेनमधील व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या लोकल ट्रेनमध्ये या आईने केलेले कार्य पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेले आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये त्या महिलेनं महिलांना लागणाऱ्या वस्तू ह्या मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये विकत आहे. एवढंच काय तर विकून झाल्यानंतर ती आपल्या लहान मुलाला सांभाळत सुद्धा आहे. आपल्या लहान मुलाला घेऊन ती कष्टसुद्धा करत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हेअरपिन, रबर यासारख्या महिलांना ज्या वस्तू आहेत तिनं इथं विकायला सुद्धा आणलेले आहेत. त्याचबरोबर ती आपल्या बाळाची काळजीसुद्धा करत आहे. अनेक लोक दुकानामधून अशा वस्तू खरेदी करतात, तर अशा लोकांपासून खरोखरच अशा वस्तू खरेदी केल्या पाहिजेत अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. आपण खरेदी केले तर यांची सुद्धा दिवाळी अगदी सुखकर होईल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.